सद्गुरु साईनाथ महाराज की जय सियावर रामचंद्र की जय भवन सुद्धा हनुमान की जय जय श्री राम शिर्डी शहरात निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे प्रत्येक उमेदवार आपापल्या पद्धतीनं प्रत्येक उपनगरात प्रचार करताना दिसत आहे आज सकाळी दहा वाजता शिर्डी शहरामध्ये लोकक्रांती सेना पक्षाने शिर्डीचे ग्रामदैवत मारुती मंदिरात नारळ फोडून प्रचाराची सुरुवात केली असून शिर्डीचे अर्थकारण ठप्प झाल्याचा आरोप करत साई दरबारी येणाऱ्या भाविकांना शिर्डी शहरात योग्य सोयीसुविधा मिळत नसल्यानं भाविकांमध्ये नाराजी आहे भाविक शिर्डीत थांबण्यास तयार नाहीये शिर्डी शहराच्या विकासाचं योग्य धोरण ठरवलं जावं हा प्रमुख मुद्दा घेऊन आम्ही लोकक्रांती पक्षाच्या वतीने शिर्डी नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी मैदानात उतरलो असल्याची प्रतिक्रिया लोकक्रांती पक्षाचे विराट पुरोहित आणि लोकक्रांती पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या डॉक्टर कल्याणी आरणे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे साईबाबांच्या आशीर्वादाने हनुमंताच्या आशीर्वादाने आणि बाबूजींच्या आशीर्वादाने आम्हाला या निवडणुकीमध्ये दहा उमेदवार उभे करण्यामध्ये यश आलेलं आहे हे यश हे प्राथमिक स्वरूपाचं एका अर्थाने सुरुवातीचं यश आहे आमचे मुद्दे जर म्हटलं तर गावात असणारी गुन्हेगारी असू शकते वाढलेली गुन्हेगारी गावात अस्थिर झालेले व्यवसाय आहेत गावात मंदिर केंद्रित असणारी अर्थव्यवस्था ढासळत चाललेली आहे याचा अनुभव ते गावातला प्रत्येक नागरिक घेतो आहे आपल्या गावामध्ये वाढत चाललेले अवैध व्यवसाय छोटंसं गाव पण त्याच्यावरती अनेक प्रकारची बर्डन ज्या व्यक्तीशी बोलावं त्या व्यक्तीने काहीतरी नकारात्मकच संवाद करावा अशी तयार झालेली स्थिती राजकीय पुढारी त्याला आपण नेतृत्व म्हणू अशा नेतृत्वांनी आपसात केलेली टिंगळ टवाळी चाललेली गावातल्या सगळ्या प्रश्नांविषयीची टिंगळ टवाळी अशा अनेक छोट्या मोठ्या मुद्द्यांना आम्ही पहिल्यांदा साथ देणार आहोत आणि त्याच्यानंतर या गावामधल्या विकासाच्या व्हिजनच्या संदर्भात आम्ही दुसऱ्या टप्प्यामध्ये बोलू आत्ता नगराध्यक्षपदासाठी आपल्या गावच्या सुदैवानी आपल्याला जे नेतृत्व मिळालं आमच्या सगळ्यांच्या टीमचं ज्या नेतृत्व करणार आहेत त्या डॉक्टर कल्याणीताई आर्णे त्या स्वत डॉक्टर आहेत सुशिक्षित आहेत सुसंस्कारित आहेत अभ्यासू आहेत चांगल्या वक्त्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अतिशय धाडशी आहेत आत्ता भाऊजींनी जे सांगितलं की तुम्हाला काय पाहिजे ते घ्या पण थांबून घ्या असं म्हटल्यानंतरसुद्धा ती ऑफर न स्वीकारता गावच्या हिताकरता उभं राहण्याची ज्यांनी हिंमत केलेली आहे अशा कल्याण आरणी आमचं नेतृत्व करत आहेत प्रतिसाद उत्तम आहे अतिशय उत्तम प्रतिसाद अनेक लोकांचे फोन हे रोज मला आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना रोज येत आहेत की तुम्ही घेतलेला निर्णय खूप चांगला आहे हा निर्णय त्याच्या आधीच व्हायला पाहिजे होता हा आत्ता घेतलेला जो निर्णय या निर्णयाच्या आम्ही सगळे बरोबर आहोत आमच्या काही मर्यादा आहेत त्यामुळं कदाचित आम्ही समोर येणार नाही पण आम्ही तुमच्याबरोबर आहोत असे अनेक फोन हे अनुभवायला मिळत आहेत माझ्याकडे कधी पद म्हणून बघितलंच नाही बाबांनी जी मला सेवा करण्याची संधी दिली आहे तुम्ही जे ऐकताच आहे विराट भाऊंनी जे आता सांगितलं एवढ्या ह्याच्यातून जर सद्गुरू मला इथपर्यंत आणतो आहे तर नक्कीच बाबांचा आशीर्वाद माझ्या सोबत आहे आणि जनतेला मी इतकंच सांगेल की तुम्ही मायबाप आहात सद्गुरूप्रमाणे तुम्ही देखील आशीर्वाद देऊन तुमच्या ह्या मुलीला पुढे न्यावे आणि तुमच्यासोबतच पुढे न्यावे पैसा या विजनचा विचार आल तर गेल्या सतरा नोव्हेंबर रोजीच आम्ही आमचं विजन स्पष्ट केलेलं आहे आणि जे काही आहे ते आम्ही पुढे तुम्हाला सांगणारच आहोत तर तुमची साथ आम्हाला फक्त अपेक्षित आहे जर बदल हवा असेल तर नमस्कार श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मा नव्हती पाच एकर मध्ये शंभर टक्के लिगल सर्व युक्त रहिवासी प्लॉट्स रस्ते स्ट्रीट लाईट्स श्री महादेवाचं मंदिर निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर सगळं काही तयार अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स आणि होप आपले श्रीसाई मंदिर शाळा मार्केट सर्व काही सप्त पाच मिनिटांच्या अंतरावर सुरक्षित गुंतवणूक तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स सुरक्षित शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डू हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण आजच बुकिंग करा मर्यादित प्लॉट्स उपलब्ध कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची साईंच्या साकारणार अगदी तुमचे स्वप्नपूर्तीचे घर साई प्रसाद नगर शंभर टक्के लिगल प्लॉट विश्वासार्ह गुंतवणूक साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर प्रशस्त रस्ते स्ट्रीट लाईट्स बस स्टॉप शाळा बाजार आणि बँक सर्व काही जवळ तर त्वरा करा थोडे स्लॉट शिल्लक तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी एक वेळ नक्की भेट द्या संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव एक्क्क्क्क्क। साई नगर शिर्डी